नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत सत्यनारायण प्रसादासाठी लागणारा शिरा. बघा, लग्नाचा सीझन असो किंवा श्रावण महिना, गौरी गणपती असो, प्रत्येक वेळी आपल्याकडे सत्यनारायण पूजा घालण्याची प्रथा आहे. बऱ्याच वेळा हा शिरा कसा करायचा हे आपल्या पटकन लक्षात येत नाही, म्हणून आज आपण अचूक प्रमाणात 25 लोकांना पुरेल एवढा प्रसादासाठी शिरा कसा करायचा ते बघणार आहे. प्रसादाचा शिरा हा नेहमी सव्वाच्या पटीत केला जातो, म्हणून मी हा सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये घालायला ही एक वाटी साखर घेतलेली आहे. हे एक मोठ्या साईजचं केळ घेतले, हे फार मोठं आहे म्हणून मी याचे तुकडे करून घेतले. ही 6-7 तुळशीची पानं घेतलेत आणि हे सव्वा वाटी दूध घेतलेलं आहे. ह्या सव्वा वाटी दुधामध्ये आपण आता सव्वा वाटी पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या वाटीच्या प्रमाणात आपण सगळं मोजून घेतलेलं आहे. त्याच वाटीनं हे अर्धी वाटी तूप घेणार आहे. पहिल्यांदा आपण आता हे दूध पाणी उकळायला ठेवूया आणि ह्या केळाचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा, आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आता हे तूप टाकून घेऊया. ह्यातलं चमचाभर तूप मी शिल्लक ठेवणार आहे. तूप चांगलं गरम होऊ द्या. बघा, तूप वितळलेलं आहे, गरम पण झालेलं आहे. त्यात आता हा रवा टाकून घेऊया. बघा, बऱ्याच वेळा सव्वा वाटी रव्यासाठी सव्वा वाटी तूप सांगितलं जातं, पण ते प्रत्येकालाच परवडतं असं नाही आहे. म्हणून हे कमीत कमी साहित्यात पण टेस्टी आणि मऊ असा हा प्रसादाचा शिरा आपण करणार आहोत. हा रवा आता आपण थोडा वेळ भाजून घेऊया. बघा, आता रवा थोडा वेळ भाजल्यानंतर आता ह्यामध्ये आपण हे केळाचे तुकडे टाकून घेऊया. बघा, मोठं केळ असल्यामुळं मध्ये चिरून उभे काप करून नंतर ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. केळ जर आपण शिरा तयार झाल्यानंतर टाकलं तर केळ काळं पडतं, म्हणून हा रवा भाजत असतानाच केळाचे तुकडे ह्यामध्ये टाका, म्हणजे शिरा आपला मऊ सुट्टा आणि टेस्टी होतो आणि केळ पण काळं पडत नाही आहे. आता हा रवा चांगला भाजेपर्यंत आपण एकसारखं परतत राहायचं. गॅसची फ्लेम आपण ही लोच ठेवलेली आहे. दूध पण आपलं आता उकळले. आणखी एक 2-3 मिनटं मी रवा चांगला भाजून घेते.
बघा रवा कसा छान भाजलेला आहे. रवा भाजलेला कसं ओळखायचं तर हा रवा फुलून येतो. आणि शक्यतो मैत्रिणींनो, सत्यनारायणाच्या प्रसादाच्या शिऱ्यासाठी तुम्ही मोठ्या रव्याचाच म्हणजे आपला नेहमीचा रवाच वापरा, बारीक रव्याचा वापर करू नका, कारण बारीक रव्याचा शिरा थंड झाल्यानंतर चिकट होतो, म्हणून हा असा मोठ्या रव्याचा शिरा करा. आता ह्यामध्ये ही तुळशीची पानं टाकून घेऊया. आणखी एक आता मिनिटभर परतूया. आता ह्यामध्ये हे उकळलेलं दूध आणि पाणी ओतून घेऊया. हे पहिल्यांदा मी अर्ध ओतून घेतलेलं आहे. ह्या रव्यामध्ये गाठी होऊ न देता ह्या पटकन अशा हलवून फोडून घ्यायच्या आहेत. आता हे उरलेलं टाकूया. आता ह्यामधलं अजून अर्ध मी ठेवलेलं आहे. बघा अजिबात गाठी नव्हता. आताच कसा रवा आपला चांगला फुलून आलेला आहे. हे आता उरलेलं दूध पण मी ह्यामध्ये टाकून घेते आणि हे एकसारखं आता हलवून घेऊया. बघा आता दूध आपलं रव्यामध्ये चांगलं मुरलेलं आहे. आता झाकून ठेवून आपण 1-2 मिनटं ह्या रव्याला वाफ आणूया. बघूया आता एकदा मी ह्या हलवून घेतलेला आहे. बघा रव्याला आपले कशी छान वाफ आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण वेलची पूड टाकूया. आणि आता ही साखर टाकून घेऊया. आता आपण एकसारखं हलवायचं आहे. साखर जेणेकरून ह्या रव्यामध्ये पूर्ण विरघळली जाईल असं एकसारखं हलवून घ्या. बघा ह्या प्रसादाच्या शिऱ्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकण्याची पण प्रथा अलीकडंच पडलेली आहे. पूर्वी पारंपरिक पद्धतीनं हा असा जेव्हा आपण प्रसादाचा शिरा करतो तेव्हा ही पद्धत नव्हती, म्हणून मी काही ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरलेले नाहीत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही काजू बदाम तुकडे करून टाका किंवा बेदाणे टाका तरी चालतील. बघा आता हा एकसारखा छान कसा मिसळत आलेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटं चांगली ह्या शिऱ्याला वाफ आणूया.
आता एकदा आपण हा हलवून घेऊया. आता उरलेलं तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणखी एकदा छान परता आणि आता झाकून आणखी एक 2 मिनटं वाफ आणूया. बघा आता 2 मिनटं झालेले आहेत. शिऱ्याला आपले कशी छान वाफ आलेली आहे आणि बघा साईडनं तूप पण कसं छान सुटलेलं आहे. आता हा गॅस मी बंद करते आणि हा मुरण्यासाठी असाच एक 10-15 मिनटं आपण ठेवून द्यायचा आहे आणि नंतर हा सर्व करणार आहे. बघा आता 10 मिनटं मुरत ठेवल्यानंतर हा आपला प्रसादाचा शिरा कसा छान सुट्टा आणि मऊ झालेला आहे. हा आता आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, असा हा आपला प्रसादाचा शिरा सर्व केलेला आहे. हा तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी मैत्रिणींमध्ये शेअर करा. पौष्टिक, सात्विक आणि घरचं खा, निरोगी राहा. हा आता आपण तुळशीपत्रानं सजवूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.